नमस्कार, मी डॉक्टर उमेश देशमुख. केंद्र सरकारने काल सोयाबीन, बासमती तांदूळ आणि कांदा यांच्या संदर्भात जे निर्णय घेतले ते किती फायद्याचे आहेत आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सोयाबीनसाठी सोयाबीनच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला कशी मदत होणार आहे ही गोष्ट एकदा समजून घेणं मला गरजेचं वाटलं. केंद्र सरकारने सोयाबीनचं ते कच्चं तेल, सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल, हे आयात करताना त्याचा जो आयात कर होता तो साडेपाच टक्क्यावरनं आता सत्तावीस पॉईंट पाच टक्के केला आहे. आणि रिफाईंड जे तेल होतं, रेडीमेड तयार केलं तेल, याच्यावरचा आयात कर साडेसतरा टक्क्याहून बत्तीस पॉईंट पाच टक्के केला आहे. यामुळे नेमकं काय होईल? यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीनचा भाव वाढण्यासाठी कशी मदत होईल? मुळामध्ये सोयाबीनपासून जेव्हा आपण उत्पादन काढतो त्यावेळेस ऐंशी टक्के पेंड निघते आणि वीस टक्केच तेल निघतं. यामुळे ज्यावेळेस आता महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सारख्या राज्यांमध्ये सोयाबीनला उत्पादन फार मोठ्या प्रमाणावर आहे, म्हणजे पन्नास पंचावन्न लाख टन महाराष्ट्रात होतं, तेवढंच किमान पन्नास पंचावन्न लाख टन मध्य प्रदेशामध्ये होतं. सोयाबीनचे नव्वद दिवस हमी भावानं नाफेडच्या मार्फत खरेदी करायचे आदेश केंद्र सरकारने दिले, तर राज्य सरकार आता नव्वद दिवस हमी भावानं खरेदी केंद्र खरेदी करत आहे. पहिले हा मुद्दा समजून घेऊ की दोन हजार चौदा मोदीजींचं सरकार येण्याऐवजी नाफेडनं खरेदी किती व्हायची हमी भावानं अन्नधान्याची, ती सहा टक्के ते दहा टक्केच्या दरम्यानच व्हायची. पण दोन हजार पंधरा सोळा नंतर नाफेडनं सेंटर्स वाढवले, वेगवेगळ्या संस्थांना सेंटर्स दिले, बाजार समितींना सेंटर्स दिले, फार्मिंग कंपन्यांना सेंटर्स दिले. त्या माध्यमातून आता साधारणपणे कुठल्याही पिकाचं चाळीस टक्क्यापर्यंत सोयाबीन असेल, मूग असेल, तूर असेल, चाळीस टक्क्यापर्यंतची खरेदी आता हमी भावानं होते. हमी भाव चार हजार आठशे नव्वद आहे आणि मध्य प्रदेश सरकारनं काल जेव्हा तो वाढवला त्यावेळी सगळ्यांचीच अशी इच्छा आहे की महाराष्ट्र सरकारने तो तो अशा पद्धतीने स्वतःचं बजेट त्यात ॲड करून वाढवावं आणि तशी विनंती आम्ही पण सरकारकडे करतोय. हे वाढल्यानंतर नेमकं शेतकऱ्याला भाव कसा होईल? व्यापारी असं करायचे की तेल, कच्चं तेल आयात करायचं, ते इथं व्यवस्थित तयार करायचं आणि मार्केटला विकायचं. बऱ्याचदा मग रिफाईंड जशाला तसं रेडीमेड तेल आयात करायचं, त्याची ब्रँडिंग करायची आणि ते विकायचं. आता हे आयात कर वाढवल्यामुळं बाहेरून येणारं जे तेल आहे, कच्चं असेल किंवा रिफाईंड तेल असेल, हे त्यांना महाग पडेल.
आणि हे महाग पडलेलं तेल परत इथं अजून महाग विकणं त्यांना सोयीचं ठरणार नाही. म्हणून देशांतर्गत सोयाबीनचे उत्पादन झाल्यानंतर या सोयाबीनच्या खरेदीमध्ये स्पर्धात्मकता वाढेल आणि त्याचा थेट फायदा सोयाबीनचे भाव वाढून शेतकऱ्यांना जास्त किंमत मिळण्यात होईल. आता चोवीस तासामध्ये सोयाबीनचे भाव बऱ्यापैकी दोनशे तीनशे प्रमाण वाढायला सुरुवात झाली आहे. हेच कांद्याच्या बाबतीत आहे. कांद्याला असं होतं की नऊशे पन्नास डॉलर त्याच्यापेक्षा वर जास्त भावानं निर्यात करता यायची नाही. एक कॅप होती नऊशे पन्नास डॉलरची आणि निर्यात मूल्य द्यावं लागायचं चाळीस टक्के. आता तर कॅप हटवलाय, कारण नऊशे पन्नासपेक्षा जास्त न विकता येत नव्हतं, कारण बाहेरच्या देशातला म्हणजे चीनचा असेल, पाकिस्तानचा असेल, तो कांदा स्वस्त जायचा आणि आपला मग चाळीस टक्के मूल्यामुळे महाग जातोय आणि म्हणून शेतकऱ्याचं नुकसान होतंय अशी एकंदरीत भावना होती. त्यावरती केंद्र सरकारने इलाज केला, वीस टक्के निर्यात मूल्य ठेवलं आणि जी कॅप होती एक्सपोर्ट प्राईसची ती आता उडवली आहे. हे दोन मुद्दे समजून घेणं गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणावरती पावसामुळे तर शेतकऱ्याचं नुकसान झालंच आहे, पण येणारं जे सोयाबीन आहे ते हमी भावाने जास्तीत जास्त काळ विकता यावं, नव्वद दिवसापर्यंत जास्तीत जास्त ते खरेदी करता यावं, यासाठी महाराष्ट्र सरकार काम करते, केंद्र सरकार आणि नाफेड काम करत आहे. आणि आता हे आयात कर वाढवल्यामुळे स्पर्धात्मक वाढून याचा शेतकऱ्यांना भावामध्ये निश्चित फायदा होईल. हे जे इंटरव्हेन्शन आहे केंद्र सरकारनं केलेलं ह्या मार्केटमध्ये, त्याचा हा एकमेव उद्देश शेतकऱ्यांना फायदा होणं. सेम बासमती तांदूळ आपल्याकडे जास्त तो उत्पादित होत नाही, त्यावर त्यामुळे त्या विषयावर मी बोलणं काही <clears throat> योग्य होणार नाही किंवा गरजेचं असं मलाही वाटत नाही. हमी भावानं विकल्या जाणं, हमी भाव महाराष्ट्र सरकारने अजून काही वाढवून देता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं आणि ह्या वाढलेल्या भावाचा शेतकऱ्यांना फायदा होणं, हे सगळं यामागचं जे याचा मागचा जो उद्देश आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवावा हा यामागचा उद्देश आहे. Thank you.